काय माहिती द्याल, काय सांगाल?
मी पहिल्यांदा प्रथमच या आतंकवाद्यांचा निषेध करतो, भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. आमच्या डोंबिवली शहरातले रहिवासी लेले, मोने आणि जोशी हे दाम्पत्य काश्मीर या ठिकाणी पर्यटनाला गेलेले असताना आतंकवादी हल्ल्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि खरं तर त्यांची निंदा करावी तेवढी, त्यांचा निषेध करावा तेवढा कमी आहे की धर्म विचारून कुठल्या धर्माचा आहे आणि त्याप्रमाणे त्यांची हत्या केली. मी निषेध करावा तेवढा कमी, माझं तर म्हणणं आहे की त्यांचं कठोरात कठोर त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना यमसदनी पाठवावी अशी माझी तर मागणी अशी आहे. कारण डोंबिवलीत नसून संपूर्ण भारतावर हल्ला आहे, संपूर्ण जग त्याचा निषेध करतोय आणि अशा आतंकवाद्यांचा मी निषेध करतो.
काय माहिती आहे, कधी त्यांचं लोक येणार आहेत, काय माहिती?
आमचे उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम साहेब <clears throat> यांचे मेवणे संजयजी लेले, जोशी आणि मोने यांचं संपूर्ण कुटुंबाशी जे त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. अतिशय दुःख अशी घटना घडलेली आहे. संपूर्ण नातेवाईक नसून तर संपूर्ण डोंबिवली दुःखात आहे, कारण आपले 3 कुटुंब आणि त्यांचं घराण्यातली व्यक्ती गेलेली आहे, म्हणून त्याच्यामुळे संपूर्ण डोंबिवली दुःखात आहे.
कधी आणणार काय माहिती आहे का?
ती सर्व आम्ही माहिती घेत आहोत. आमचे उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम काश्मीरला गेलेले आहेत. सर्व ती माहिती घेतल्यानंतर तुम्हाला माहिती आम्ही देणार आहोत. खास करून माझ्या माहितीनुसार 1:30 वाजता त्यांचं काहीतरी फ्लॅट आहे आणि त्यानुसार ते इकडे येणार आहेत. म्हणजे 6, 5:30, 6च्या सुमारास ते डोंबिवलीमध्ये पोचण्याची शक्यता आहे.